एक काळ असा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला प्रचंड मोठा विरोध केला जायचा. संसदेमध्ये असेल किंवा विधिमंडळामध्ये असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश होऊ नये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही परिस्थितीमध्ये संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये निवडून येऊ नयेत याच्यासाठी काँग्रेस प्रयत्नशील होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1946ला जेव्हा संविधान सभेच्या निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही प्रकारे संविधान सभेमध्ये येणार नाहीत याची काळजी काँग्रेस घेत होतं. हालाकी तत्कालीन जे मोठे नेते होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी तर स्पष्टपणाने हे सांगितलं होतं की डॉक्टर आंबेडकरांसाठी या संविधान सभेचे दरवाजेच काय तर खिडक्या आणि तावदानं देखील बंद असतील. आज तीच काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन पुढे येण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं संसदेला आणि विधिमंडळाला आज झाले काय हाच खरा प्रश्न आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीही संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये येण्यासाठी मज्जाव केला गेला, त्यांना कधीही संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये येऊ दिलं गेलं नाही, त्याच संसदेच्या आणि विधिमंडळातल्या प्रत्येक खुर्चीवरती आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसत आहेत. राज्यसभेमध्ये परवा बोलत असताना amitshah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलत असताना असं म्हणाले
करने की नीति थी. मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते हैं तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
की आंबेडकर, आंबेडकर आणि आंबेडकर असंच नाव काँग्रेस घेते आहे. जर एवढं नाव एखाद्या देवाचं घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला 7 जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता. आणि आज जी काही काँग्रेसची परिस्थिती आहे त्या काँग्रेसच्या परिस्थितीवरून amitshah यांनी केलेले हे स्टेटमेंट आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ही काँग्रेस आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय पुढे जाऊ शकत नाही असं दिसतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान सभेमध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस देखील काँग्रेसने प्रचंड मोठा विरोध केला आणि नंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई आणि भंडाऱ्यामधून निवडणूक लढवली तेव्हा देखील काँग्रेसनेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. याचेही संदर्भ काही amitshah यांनी त्यांच्या भाषणामध्ये दिले.
ना ना, सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं. हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं. आंबेडकर का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु सात अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं. मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं. इसलिए वो छोड़ना चाहते थे, उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया. और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा.
तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजा जी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है।
amitshah यांच्या या भाषणाचा विरोध करत असताना काँग्रेसने काल संसदही बंद पाडली आणि अनेक राज्याच्या विधिमंडळाचे सभागृह देखील बंद पडले. आज कर्नाटकमध्ये विधिमंडळाचं सभागृहाचं कामकाज बंद पडलं. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री d_shivkumar यांनी विधिमंडळामध्येच असा प्रस्ताव चर्चेला येत होता, इतक्यातच काँग्रेसच्या सर्व सदस्यांनी उठून गदारोळ करायला सुरुवात केली आणि d_shivkumar बोलताना असं म्हणाले की आमच्यासाठी आंबेडकर आणि संविधान यांच्याशिवाय आहेच कोण? म्हणजे अशी परिस्थिती सध्या काँग्रेसची बनलेली आहे. त्यातलेच एक सदस्य होते HC Balakrishnan यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सदनामध्ये वर केला आणि विधानसभेमध्ये संपूर्ण गोंधळ सुरू झाला. प्रत्येक सदस्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो विधानसभेमध्ये आणलेला होता. फोटो दाखवत विधानसभेतल्या सदस्यांनी जय भीम, हमें न्याय दो, अमित शाह को मंत्रिमंडल से हटाओ अशा प्रकारच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. याचाच परिणाम म्हणून युती खादर यांनी विधानसभेचं कामकाज काही वेळासाठी स्थगित केलं. सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तेच फोटो विधानसभेच्या खुर्चीवरती ठेवले आणि सदस्य उठून निघून जाऊ लागले. हालाकी प्रत्येक खुर्चीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसत होता. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेची किंवा विधानसभेची किंवा संसदेची खुर्ची मिळू नये म्हणून अतोनात प्रयत्न करणारी काँग्रेस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याच खुर्चीवरती बसवू पाहते आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस संविधान सभेवरती निवडून जाण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस याच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेचे दरवाजे बंद असल्याचं सांगितलं आणि म्हणूनच त्यांना मुंबई प्रांतामधून निवडून येता आलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बंगाल प्रांतामधून निवडून आले आणि ते पुन्हा संविधान सभेमध्ये पोहोचले. परंतु तरीही काँग्रेसच्या मनामध्ये एक खदखद होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा माणूस संसदेमध्ये पोहोचला नाही पाहिजे आणि म्हणून त्यांनी फाळणीच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मतदारसंघ होता हा मतदारसंघ त्यांनी पाकिस्तानमध्ये घातला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदारसंघ पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेचं सदस्यत्वच रद्द झालं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज मात्र त्यावेळेसही काँग्रेसला भासू लागली आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा संविधान सभेमध्ये आणण्यासाठी काँग्रेसने प्रयत्न सुरू केले. याचाच परिणाम म्हणून त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये संविधान सभेचे अध्यक्ष असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेमध्ये पोहोचले पाहिजेत, त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करा. इतकंच नाही तर सरदार पटेल यांनी देखील, ज्यांनी असं सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी या संविधान सभेचे दरवाजेच काय तर खिडक्या आणि तावदानं देखील बंद असतील, त्यात सरदार पटेलांनी पुन्हा 3 पत्र लिहिली आणि त्या तिन्ही पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं सांगितलं. त्यांनी पहिलं पत्र लिहिलं बाळासाहेब खेर यांना, दुसरं पत्र लिहिलं त्यांनी तत्कालीन परिस्थिती महाराष्ट्राचे जे मोठे नेते होते सका पाटील यांना आणि तिसरं पत्र लिहिलं त्यांनी मालवणकरांना. या तिघांनाही पत्र लिहून सरदार पटेलांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये काही दिवसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला संविधान सभेमध्ये घ्यावं लागेल आणि त्यांना निवडून आणण्याची तजवीज करा. आणि या तिघांसमोरही प्रश्न पडला की मुंबई प्रांतामधून तर एकही जागा रिक्त नाही, इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून कसं आणायचं. अशातच बॅरिस्टर जयकर यांचा राजीनामा घेतला गेला, त्या ठिकाणी पोटनिवडणुका लावल्या गेल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने निवडून आणलं. काँग्रेसने निवडून आणलं पण तेही गरजेपुरतं निवडून आणलं. ज्यावेळेस संविधानाचं कामकाज पूर्ण झालं त्यावेळेस संविधानामधल्या तरतुदी लागू होत नाहीत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. याच्या पाठीमागं वेगवेगळी 6 कारणं होती. त्यातल्या काही कारणांचा उल्लेख काल amitshah यांनी संसदेमध्ये केलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही गोष्ट ऐकून न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा स्वीकारला गेला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा मंत्रिमंडळाच्या बाहेर पडले. 1952च्या निवडणुकीमध्ये पुन्हा याच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला मुंबईमधून आणि पुन्हा भंडाऱ्यामधूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावातला प्रचंड मोठा विरोध तत्कालीन परिस्थितीमध्ये देखील काँग्रेसने केला होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की you can hate me, you can oppose me, but you cannot ignore me. आज तीच परिस्थिती आहे. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करू शकता, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करू शकता, पण तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारू शकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच या भारतातल्या खऱ्या लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. आणि जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या वैचारिक चळवळीच्या माध्यमातून असतील, जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत त्या देशामध्ये लोकशाही आहे. आणि म्हणून लोकशाहीचं दुसरं नाव जर काय असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून या देशामध्ये जर लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय सापडत नाही आहे. इतर कुठल्याही नेत्यांच्या नावाने जरी तुमचे राजकीय पक्ष असतील, कुठल्याही नेत्यांची विचारधारा घेऊन जर तुम्ही राजकीय पक्ष स्थापन केले असतील, परंतु तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय इथली लोकशाही जिवंतच राहू शकत नाही. आणि म्हणून ज्या दिवशी भारतीय लोकशाहीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बाजूला होईल त्या दिवशी ही लोकशाही संपुष्टात येईल. आणि म्हणून जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे तोपर्यंतच या देशातली लोकशाही अस्तित्वात राहू शकते. आणि म्हणून वारंवार कोणत्याही राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस लोकशाहीच्या विरोधामध्ये बोललं जातं त्या त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावं लागतं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण डोक्यावरती घेऊन नाचतो आहे. तुम्ही जर बघितलं तर संसदेच्या बाहेरचं चित्र देखील तुम्हाला हेच दिसेल की प्रत्येक संसद सदस्याच्या हातामध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसायला लागलेला आहे. इतकंच नाही तर अनेक राज्याच्या विधानसभेच्या सदस्यांच्या हातामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसायला लागलेला आहे. त्याचं कारणच हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकशाहीचं दुसरं नाव आहे. आणि म्हणून जर लोकशाहीच्या या नावाला जर तुम्ही दूर केलं तर या देशामधली कोणतीही लोकशाही टिकून राहणार नाही. आणि लोकशाही जर टिकूनच नाही राहिली तर तुम्हाला मिळालेले जे काही मूलभूत अधिकार आहेत ते देखील मिळणार नाहीत. आणि म्हणून तुम्हाला जर तुमचे जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत ते मूलभूत अधिकार घेऊन जर तुम्हाला स्वतःचा विकास करायचा असेल तर तुम्हाला या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नावच एक पर्याय आहे. आणि जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या नावाचा जर पर्याय नाकारला तर तुम्ही लोकशाही नाकारल्यासारखं आहे.
आणि म्हणून जर लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावंच लागतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय पर्यायच नाही. ही गोष्ट काँग्रेसला समजायला जवळपास 75 वर्षे गेलेली आहेत. 75 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व या देशातल्या congress नावाच्या पक्षाला कळालेलं आहे. कदाचित आणखीन 75 वर्षानंतर काँग्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अतिमहत्त्व समजायला लागेल, कारण त्यावेळेस ही लोकशाही अस्तित्वात नसेल. आणि लोकशाहीचा सिद्धांत ज्या महामानवाने या देशामध्ये रचला त्या महामानवाला तुम्ही सगळेजण आठवण करत राहाल. आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला जात असेल, तिरस्कार केला जात असेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्यांना नाकारून चालणार नाही. आणि म्हणून तुम्ही या माणसाला किंवा या व्यक्तीला किंवा या महामानवाला तुम्ही नाकारू शकत नाही, इग्नोर करू शकत नाही. आणि म्हणून दिवसेंदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला यायला लागलेलं आहे. आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतात त्यांच्या हातामध्ये देखील आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसायला लागलेले आहेत. कारण जिथे लोकशाहीला जेव्हा जेव्हा धोका निर्माण होईल तेव्हा तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच तुमचा आधार असतील. आजही लोकशाही धोक्यात आहे म्हणून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत आहात. जर या देशातली ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल, कायम ठेवायची असेल आणि या देशातली जर समृद्धी तुम्हाला बघायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव नाव आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय या देशातली लोकशाही अस्तित्वात राहू शकत नाही, हे तेवढंच प्रकर्षाने आज जाणवायला लागलेलं आहे. कारण प्रत्येक संसदेच्या खुर्चीवरती आणि विधानसभेच्या खुर्चीवरती असं वाटतंय तुम्हाला की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसले पाहिजेत. आणि म्हणूनच आज कर्नाटकच्या या विधानसभेमध्ये प्रत्येक खुर्चीवरती आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहायला मिळत आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच लोकशाहीचं दुसरं नाव आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लोकशाही आहे का या अनुषंगाने तुम्हाला नेमकं काय वाटतं हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.